नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, mahadbt मध्ये तुमच्या गावामध्ये कुणाकुणाला किती अनुदान मिळाले हे अगदी तुम्ही 2 मिनिटात तुमच्या मोबाईलवर बघू शकता. तर ते कसे बघायचे तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला मित्रांनो, स्क्रीनवर जाऊया. पहिल्यांदा मित्रांनो, या ठिकाणी गुगल क्रोमवरती यायचं. क्रोमवरती आल्याच्या नंतर या ठिकाणी सर्च करा mahadbt फार्मर. सर्च केल्याच्या नंतर तुमच्यासमोर जी पहिली वेबसाईट आहे त्याच्यावरती क्लिक करा. तुमच्यासमोर हे mahadbtचं पोर्टल ओपन होईल. तर या ठिकाणी मित्रांनो, निधी वितरित लाभार्थी यादी हे 2 नंबरचे जे ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट करावा लागेल, त्यानंतर तुमचा तालुका आणि त्यानंतर तुम्हाला ज्या गावाची यादी बघायची असेल ते गाव या ठिकाणी सिलेक्ट करा आणि शोधा ऑप्शनवरती क्लिक करा. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी पूर्ण तुमची त्या गावाची यादी आलेली आहे. तुम्हाला जर याची PDF बघायची असेल तर या ठिकाणी एक्सपोर्ट टू PDF याच्यावरती क्लिक करा. हे बघा, या ठिकाणी तुमच्यासमोर PDFद्वारे हे आलेलं आहे. तुमचा जिल्हा, तालुका, गाव, शेतकऱ्याचं नाव आणि कोणत्या घटकासाठी त्याला अनुदान मिळालेलं आहे ते या ठिकाणी दाखवत आहे. हे बघा मित्रांनो, किती निधी वितरित झाला ते या ठिकाणी तुम्हाला स्पष्टपणे दिसत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पूर्ण गावाची यादी बघू शकता. तर कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.